हॅलो, हां मनीषा ताई बोला ना.
काजल, अगं हे बघ, आज रातच्याला ना माझ्या घरी तुमचं डिनर आहे. हा, मी आमंत्रित करते तुम्हाला दोघांना पण डिनरला आज रात्री माझ्या घरी.
डिनरला आज रात्री? मनीषा ताई, काही विशेष आहे का? कोणता काही प्रोग्राम आहे का तुमच्या घरी, की काही त्रिशाचा वाढदिवस वगैरे आहे का? तर
नाही ग, प्रोग्राम नाही, वाढदिवस नाही, काही विशेष आहे. म्हणजे विशेष असा आहे की त्रिशाच्या पप्पांचं आता प्रमोशन झालं, कालच त्यांना कळलं. तर काल आम्ही एन्जॉय वगैरे केलं आणि म्हटलं याच निमित्तानं तुम्हाला दोघांना म्हटलं डिनरला आमंत्रित करावं म्हटलं. या खुशीमध्ये, आनंदात मध्ये, आपल्या आनंदात थोडं दुसऱ्यांना बी सहभागी केलं ना तर आनंद आपला दुगना होते. हा, तर म्हणून याच्यासाठी मी तुम्हा दोघांना आमंत्रित करते डिनरला.
ओ अच्छा, हो का मनीषा ताई, खूप छान हा, कॉंग्रॅच्युलेशन्स.
हो ग, thank you. आणि हे बघ, रात्री 8 वाजता तुम्ही दोघं पण या. हं? तसे हे राकेश भाऊजी किती वाजता येत असते घरी?
त्यांचं काही खरं नाही, ते कधी 6 वाजता येतात, कधी 8 वाजता, कधी 7 वाजता येतात.
अच्छा, तू मग त्यांना फोन करून अगोदरच बोलावून घे. 8 वाजता बरोबर माझ्या घरी डिनरला दोघं पण येऊन जा, ठीक आहे?
हो मनीषा ताई, ठीक आहे, येऊ आम्ही, नक्की येऊ.
काऊन काजल, आज लवकर काऊन बोलावलं? काऊन फोन काऊन केला होता दुपारी ना लवकर बोलावून घेतलं मग? हां, काय कुठं जायचं आहे का तुला? काही ठेवायचं आहे का? विचारलं होतं, काही सांगितलंही नाही. फक्त तुम्ही लवकर या, तुम्ही लवकर या, आज काम आहे. काय काम आहे?
काम हेच आहे की हे बघा, मनीषा ताईचा फोन आला होता दुपारी, तर त्या भाऊजींना ना प्रमोशन झालं म्हणते त्यांचं, तर त्यांनी आपल्याला डिनरला इन्व्हाइट केलं.
हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे. आला होता अर्जुनचा फोन आला होता, प्रमोशन झालं भावा म्हणे माया म्हणे. मी म्हटलो कॉंग्रॅच्युलेशन, काय पार्टी गिर्टी? तो हो म्हणे, आज डिनरला या म्हणे घरी म्हणे, असं म्हणे बा. तो मी येणारच होतो लवकर आता घरी, तुझा फोन आला त्याच्यात लवकर या घरी, काम आहे काही. म्हटलं तुला काय कोणतं काम पडलं? डिनरचं तर मला माहीतच होतं, मी येणारच होतो, अर्जुननं मला सांगितलंच होतं.
हो का, तुम्हाला फोन केला का अर्जुन भाऊजीनं? मनीषा ताईनं मला फोन केला, 8 वाजता बोलावलं, तर म्हणून मी तुम्हाला मग म्हटलं आज तरी लवकर ये जा म्हटलं, थोडं म्हटलं तुम्हाला माहीत आहे का नाही माहीत आहे म्हटलं, तर म्हणून मी तुम्हाला फोन केला आणि लवकर ये जा म्हटलं. तर तो आता धुवा हात पाय तोंड आणि चला लवकर. मी ड्रेसच घालू का का साडी घालू? ड्रेसच घालतो नाही तर नाही.
साडी घालून चांगली, ड्रेस घालून दिसन का सादरी? तू साडी घाल. बाई साडी तर चांगली दिसते कोणती बी. एवढ्या चांगल्या मायगा मायगाच्या साड्या आहेत तुझ्यापाशी, त्याचं काय लोणचं घालून ठेवलं का त्या? साडी घाल चांगली आणि चांगली तयारी कर मस्त.
बरं ठीक आहे ना, साडी घालतो.
हॅलो, बोल मनीषा, काय चाललं?
काही नाही झालं हो, काय होणार आहे. आम्ही हे म्हणत आहे की मी राकेश भाऊजीला आणि काजलला मी 8 वाजता इन्व्हाइट केलं, 8 वाजता या म्हटलं, तर तुम्ही पण 8च्या अगोदरच तुम्ही घरी येऊन जा. नाहीतर त्यांना मी 8 वाजता बोलावलं आणि तुम्ही या 9 वाजता. तुम्ही 8 वाजता, 8च्या अगोदर 7, 7:30 पर्यंत तुम्ही घरी या, ठीक आहे?
चालन, ठीक आहे, ठीक आहे, येतो मी, 7 वाजताच येतो मी.
आणि तुम्ही सांगितलं का त्यांना? फोन केला तुम्ही राकेश भाऊजींना? मी तर फक्त काजलला केला, मी तुम्ही त्यांना केला? जरा थोडं सांगून देते तर त्यांना पण बरं वाटेल की हा मला पण सांगितलं.
केला मी राकेशले फोन केला मी, हा राकेशले मी सांगलं.
हो का, चला ठीक आहे मग.
मनीषा, काय हो, कायच्यासाठी सांगलं त्याला राकेशले?
अरे हो आई, तुम्हाला सांगायचं राहिलं. आता यांना प्रमोशन झालं ना, तर या आनंदामध्ये ना त्या राकेश भाऊजी आणि काजलला जेवायला बोलावलं.
असं काय, जेवायला बोलावलं काय आता?
हो, रात्री 8 वाजता बोलावलं.
दोघालेच बोलावलं काय, का अजून कोणी अर्जुनचे मित्र गित्र?
नाही, त्यांच्या मित्रांना त्यांनी हॉटेलमध्ये बाहेरच पार्टी देऊन दिली, त्यांना घरी बोलावलं नाही, फक्त यांना दोघांनाच बोलावलं, राकेश बापूजी आणि काजलला. तर येतील आज मग आता 8 वाजता बोलावलं.
मग आता काय बनवतो काय नाही तर मग कर ना पटापट बनव ना मग पटापट. बसली काय राहतं मग? हे मापाशी आहे तो पण, तर मग हे लढायला लागन तर इले घ्यावा लागन तुले. कर मग काय करतो तर, कायची भाजी काय काय बनवतो तर.
हो आई, मी बनवते. मी विचार केला तर काय काय बनवायचं तर मी बनवते, तुम्ही हिला सांभाळा थोडं बा, लवकर बनवते मी.
हो बनव मग आता, जेवायला सांगितले तर बनव. राकेशजी, झाली मी तयार, चला.
हे अशी तयार झाली? जेवण करायला चाललो आपण डिनरले. डिनर इन्व्हाइट केलं कोणातरी आपल्याला, कोणाच्या तरी घरी आपण जेवण करायला चाललो. हे असं बाजारात नाही चाललो, अशी बाजारू साडी घातली तुला.
बजारू? हे बजारू साडी आहे का हे? किती महागाची साडी आहे ही. हा, 5000ची साडी आहे ना, बजारू आहे काय? बघा तर किती सुंदर दिसते आणि पटकन नेसता पण येते, पटकन लवकरच चांगली नेसता येते ही साडी, म्हणून मी हेच घातली, टाइम नव्हता आपल्याजवळ म्हणून.
जराशी ढंगाची साडी घालती, त्या तुझ्या अंगावर शोभूनही नाही राहिली. तर कलर कसा आणि काय कसं आणि बांगडे नाही आणि काय काय काजल, जराशी ढंगानं तयार तर होत जाय जराशी. कुठं जातो तर चांगली तर राहत जाय, चांगली तर चालत जाय. घरी तर राहतच मग ते काय ड्रेसमध्ये आणि तेच ते तेच ते आणि ते हेअरस्टाईल तेच ते हेअरस्टाईल जराशी बदलत नाही. बदलून बदलून करावं तर माणसाला पाहायला चांगलं वाटते, आपल्या मनाला चांगलं वाटते. आता आपण स्वतः पाहत होतो.
चांगली तर आहे, काऊन नाही शोभून राहिली? आणि बांगड्या घातल्या नाही का? हे बघा बरं, एक एक कंगन घातले ना आणि गळ्यातलं पण घातलं. काय नाही घातलं म्हणता? अजून किती शिंगार करू? लग्नाला थोडी चाललो आपण लग्नाला, ते एवढा श्रृंगार करू.
पण कोणतरी इन्व्हाइट केलं, एवढी अशी साडी नाही घालायची, चांगली अशी पतलीशी मस्त अशी चटक चांगली दिसणारी अशी साडी घालायची.
मग कोणती घालू तुम्ही सांगा.
आता राहू दे, अजून अर्धा घंटा बिघडून चाल आता तशीच. पहिले समजायला पाहिजे तुला, तो कुठं जायचं असलं तर टापटीप असं जे आपल्याला शोभते ते घातलं पाहिजे म्हणून. चल.
शोभते ही. मला मला वाटलं ना चांगलं, मला कॉन्फिडन्स आहे ना ही साडी घालून. बस चला मग आता. चिडचिडच करते माणूस निरा कोणत्याही गोष्टीसाठी.
अरे भावा, कॉंग्रॅच्युलेशन्स हा, कॉंग्रॅच्युलेशन्स हा, खूप मनापासून. Thank you, thank you. Arjun, हे प्रमोशन तुझ्या मेहनतीचं फळ होई. Thank you म्हणूच नको, ते तर आहेच, माझ्या मेहनतीच्याच होय, माझ्या मेहनतीच्याच फळ होय मला भेटलं प्रमोशन. चांगलं झालं, चांगलं झालं, ठीक झालं. वहिनी, कसं काय, सर्व ठीक?
हो बापूजी, सगळं ठीक आहे. तुम्ही सांगा, तुमचं कसं काय सुरू आहे?
आमचं ठीक आहे, चालू आहे, ठीक चालू आहे.
चला मनीषा ताई, मी स्वयंपाक करू लागते. काही बाकी असेल ना करायचं?
बाकी हो, फक्त चपाती बाकी आहे. मी ते जाणून बुजूनच ठेवली, म्हटलं आल्यानंतर, तुम्ही आल्यानंतर गरम गरम करेल आणि गरम गरम मग चांगले लागते म्हणून चपाती काय बाकी, बाकी सगळं केलं मी.
हो का? चला मी करू लागतो, चपाती करून घेऊ आणि नंतर मग जेवायला बसू नाही?
हो चल, करू लागते, चल करू दोघे आपण.
वहिनी, एक नंबर जेवण होतं, मस्त जेवण होतं, एक नंबर बनवलं तुम्ही जेवण.
Thank you बाबूजी.
मोठ्या मोठ्या हॉटेलात मोठे मोठे शेफ काय जेवण बनवतील, एकदम मस्त मस्त जेवण बनवलं वहिनी तुम्ही. आणि तुमचं अरेंजमेंट, तुमचं मॅनेजमेंट एकदम मस्त आवडलं बा मला.
करते मी, मला आवडते हे सगळं करायची.
मस्त वहिनी, आवडलं बा आपल्याला, आपल्याला तुमचं लय आवडलं बा. मस्त जेवणही एक नंबर आणि सगळं सगळं म्हणजे सगळं खूप आवडलं बा मला, खूप आवडलं. ठीक आहे मग अर्जुन, चालतो आम्ही. चला सोडून देतो, घरपर्यंत सोडून देतो, चला. नाही नाही अर्जुन, घरच आहेत किती दूर, आम्ही आता वॉकिंग बी होऊन जाते आमची, ती घरी जाईपर्यंत पचन बी होऊन जाते, चालत चालत जातो आम्ही दोघं. तरी रात्र झाली, रात्रीच्या टाईम आहे, कुत्रे मागं लागते रात्रीच्या टायमाले, म्हणून म्हणतो चला सोडून देतो. नाही चालन, नको सोडून देऊ अर्जुन, तू आराम करतो, आम्ही जातो, आम्ही वॉकिंग करत करत मस्त फिरत फिरत.
येत जा हा काजल, तू तर येतच नाही, घरच्या घरी घरच्या घरीच राहते. येत जा ना थोडं, दुपारी काम वगैरे झाले का येत जा.
हो ताई, आता दुपारी कामं झाले का मग मी झोप येते तर झोपून जातो. मग यायचा टिफिन बनवण्यासाठी सकाळीच उठा लागते, तर मग मी काही डबल झोपत नाही उठून. मग दुपारी पूर्ण कामं झाल्यानंतरच झोपतो. मग संध्याकाळी अजून कामच राहते संध्याकाळी हे ते, मग म्हणून टाईम नाही भेटत ताई. मी पण प्रयत्न करेन आता येत जाईन.
हो ग, येत जा.
पाय काजल, पाहिली पाहिली वहिनीने कशी मस्त साडी घातली होती, कशी मस्त शोभून दिसत होती त्या साडीमध्ये वहिनी, किती मस्त दिसत होती. हं? काय ते हेअरस्टाईल आणि ते कंगन, युनिक कंगन होते ते वहिनीचे, आणि मस्त तो नेकलेस, नेकलेस बी केवढा मोठा चटक असा मोठा दिसत होता. पाय असं तयार व्हावं लागते, आणि तू आपली बहिणीची सारखी अशी म्हातारी बुढीसारखी तयार होऊन गेली आणि चालली.
तर त्या मनीषा ताई त्या त्याच्या जागेवर आहे, त्याच्या बुद्धीनं त्यानं केलं, मा बुद्धीनं म्या केलं. मापाशी जेवढी बुद्धी आहे, जशी बुद्धी आहे, जशी चालते तसं म्या केलं. त्याची बुद्धी जशी चालते तसं त्यानं केलं. त्या त्याच्यासारखं, त्या त्याच्या जागेवर, मी माझ्या जागेवर. माई तुलना त्याच्या संग काऊन करता तुम्ही? तिच्यासारखी ते ना, मी माझ्यासारखी. का कोणी का दुसऱ्यासारखं बनू शकते का?
बन तू, शिक तू, जात जाय, घरी तर राहतो, घरी तर राहतो दिवसभर, जात जाय जराशी शिकत जाय, कसं करते काय करते, त्याचं कलेक्शन कसं आहे, हा काय काय आहे त्याच्यापाशी, मेकअप कसा करते, हा केवढ्या सुंदर ना किती मस्त असं गोड गोड हसू राहते त्याच्या तोंडावर चेहऱ्यावर, आणि तू आपलं थोबडं सुजून बसतो.
मग काय म्हणणं आहे तुमचं, काय म्हणता तुम्ही? तसंही कधी कोणाला दुसऱ्याचीच बायको चांगली वाटत असते, स्वतःची 24 घंटे डोळ्यासमोर राहते ना म्हणून चांगली वाटत नाही, दुसऱ्याचीच बायको चांगली वाटते.
तसं नाही, रियालिटी आहे काजल, रियालिटी आहे. तू आपली कशी खेड्यातल्यासारखी राहतो, शहरात आलो आपण तर अशी शहरातल्यासारखी राह, शहरातल्यासारखीशी तशी लंबी अशी ते एक वेणी बांधून घेतो. पाय ते वहिनीला पा कशी मस्त हेअरस्टाईल करते, कधी दुसरी कधी दुसरी, आणि दुसरं दुसरं ट्राय करत जाय, थेचते थेचते थेचते.
हो राहू दे त्याचं, त्याला राहू दे त्याच्यापाशी, मला नाही आवडत. हो आपल्याला आपण बाजारात जातो ना, दुकानात लटकलेले कपडे आपल्याला लय आवडते, आणि मग तेच कपडे आपण विकत घेतो ना तर तेच कपडे आपल्याला आवडत नाही, असं आहे.
चल आता कर झोपाची तयारी, तुला किती बोललं तरी तू काही सुधरत नाही. आता काळा ड्रेस घालून घेशील, आता ते साडी काढशील ना, तो काळा ड्रेस घेशील घालून, झालं ते पोलकं घेतलं घालून का झालं.
मला जे कम्फर्टेबल वाटते तेच घालून नाही. मी रात्रभर साडीमध्ये कम्फर्टेबल वाटते काय? मनीषा ताई बी काय काय रात्रभर साडी घालत असेल काय?
त्याचे गाऊन बी, नाईट गाऊन बी त्याचे युनिकच आहे. कधी कधी जातो ना सकाळी दिसते त्या नाईट गाऊनमध्ये. त्या नाईट गाऊन बी त्याच्या अशा मस्त स्टँडर्ड अशा चांगल्या दिसते. आणि तू तसं पोलकं घालून घेतो. गाऊना घे जरा अशा चांगल्या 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 फॅशनच्या. नाही समजत तुले तर वहिनीला विचारत जाय आणि त्यालेच घेऊन जात मार्केटात, घेऊन घेतात जे लागते ते. कमी करतो का तुले? देत नाही का तुले पैसे? साड्यामध्ये उडवतो पैसे आणि हे सगळं असं घ्यायचं नाही समजत तुले. आणि चांगलं ज्वेलरी घे, चांगली चांगल्या चांगल्या बांगड्या घे. किती किती मस्त मस्त बांगड्या येते, मस्त मस्त कंगन येते, चांगले चांगले नेकलेस घे. हे अशा काहीतरी तळवासारख्या काहीतरी जाड्या जाड्या साड्या घेऊन घेतो काही सोबत न हो पत्त अंगावर.
तर मी काय करू आता? रोज रोजच घेत राहू का सामान? जातो मी, ज्ञान नको करा मला. हाव मी जशी हाव तशी हाव मी, जाऊ दे मला.
नवरा म्हणते सुधर तर सुधारणार नाही आणि मग बोंबलत बसतील. हे काय बनवलं काजल, हे काय बनवलं? त्या याच्यात मीठ नाही, याच्यात हळद नाही, याच्यात तिखट नाही, याच्यात तेलही नाही. काय बनवलं हे? स्वयंपाक बी साजरा बनवत नाही काजल तू, स्वयंपाक बी बनवत नाही. शिक वहिनीपासून, का त्या मनीषा वहिनीपासून शिक. एवढा मस्त स्वयंपाक बनवला होता रातच्यानं काल.
काहून चांगलं नाही लागत? एवढी चांगली तर भाजी बनवली. मीठ मीठ बरोबरच तर आहे ना मीठ. आणि तेल काय खूप ते तेल तेल का ते खूपच तेल टाकून देऊ का लई मोठं?
पण जरासं ढंगानं काही चव तर लागलं पाहिजे काजल, काही चव तर लागलं पाहिजे. हा, वहिनीनं पाहिन कशी मस्त भाजी बनवली होती, खाऊ खाऊशा लागे. हा, तीन भाज्या बनवल्या होत्या, केवढ्या मस्त बनवल्या होत्या. हा, शिकणं जरासं शिकणं. किती बोलू तुले, किती बोलू तुले, स्वयंपाक जरासा साजरा करत नाही.
खात असाल तर खा, बोल नका आता. लय झालं तुमचं बोलणं, आता सांगून देतो. हो, त्याच्या घरी सगळं आणून देते ते अर्जुन भाऊजी, सगळं आणून देते. तुम्ही काय आणता? जे सांगितलं ते एक चीज सांगितली ते एक चीज आणता, दुसरी आणत नाही. बरोबर व्यवस्थित आणत नाही. भाजीपाला सरून जाते तरी चालत नाही. भाजीपाला चला ना आणाले, चला ना आणाले, तर आणत आणाले चालत नाही. माझ्याजवळ पैसे देत नाही. मला जे घेवायचं असलं नेताना घेऊन देता आणि पैसे देत नाही माझ्याजवळ. मनीषा ताईजवळ पैसे देते, 10,000 रुपये महिन्याचे देते ते अर्जुन भाऊजी फक्त हात खर्चासाठी. आणि मग घरामध्ये सगळं आणून देते तेच. भाजीपाला तेच आणते, अजून किराणा तेच आणते, आणि किराण्यामध्ये काजू बदाम सगळं सगळं आणते. तुम्ही जे घरात राहते घरात राहते तेच बनवतो मी. आता पण चांगलं लागून राहिलं होतं तुम्हाला. आता रातच्या आपण तिथं जेवायला गेलो तर थेच ते थेच ते थेच ते नांदा लावून ठेवला तुम्ही. वहिनी कशी बनते, वहिनी कशी बनते. जा मग वहिनी जवळच जा, तिथंच राहा जा. तुलना करायच्या पहिले काही फरक समजून घेत जा त्याच्यात ना आपल्यामध्ये. त्याचं घर पाय कसं मोठं जात आहे, आपलं घर पाय भाड्याचं. अर्जुन भाऊजीचा पगार पाक एवढा मोठा आहे आणि तुमचा पगार पा त्याच्या सामने काहीच नाही. तुमचा पगार आहे लोकांच्या पेक्षा लय पगार आहे, पण त्याच्या सामने काही नाही तुमचा पगार. त्याच्या संग तुलनाच नको करा तुम्ही. आपल्या जेवढी चादर आहे ना तेवढेच पाय पसरा तुम्ही. नाही तर मग द्या 50,000 रुपये महिन्याचे देत जा, सगळं करतो मी. 50,000 तर तुमचा पगारच आहे, महिन्याचे 50,000 कुठून द्याल तुम्ही? त्याच्यात भाडं, त्याच्यात सेव्हिंग, त्याच्यात सगळं, त्याच्यात सगळं. त्याचं आहे काय तसं? त्याच्या अर्जुन भाऊजीचा पगार अलग येते, त्याच्या वावराचे पैसे अलग येते. आपले आपले देते का आपल्या वावराचे पैसे? देते का तुम्हाला वावराचे पैसे? फक्त आपल्या पगारावरच होते ना सगळं. एक दाना तर आपण तुमच्या आईच्या घरून आणत नाही, सगळं इच्छा इथंच होते. बोलून राहिले, बोलून राहिले, रातपासून बोलूनच राहिले, रातपासून बोलूनच राहिले. असं करते आणि तसं करते. त्याच्यासारखे मनीषा ताईच्यासारखे करायला लागले ना तर तुमचा पगार नाही पुरणार.
असं आहे काय काजल? खरंच मी चुकलोच काजल. मग खरंच ते त्याच्या जागेवर आहे, आपण आपल्या जागेवर आहे. त्याचा पगार बी जास्त आहे, त्याची आवक जास्त आहे, आपली आवक कमी आहे, माझी एकट्याचीच आवक आहे. मी खरोखर जास्तच बोललो तुला. तुलना कराच नाही कोणासंग, बिलकुल तुलना केलेली परवड करावं नाही. आपण हाव तसे खूप चांगले हाव.
समजलं ना? आता बोल नका बिलकुल, असं करते ते तू काऊन नाही करत, तसं करते ते तू काऊन नाही करत. ते त्याच्या जागेवर, मी माझ्या जागेवर. काय?
ठीक आहे बुवा, समजलो. लय चांगलं ना समजून सांगितलं तू ना. नाही बोलणार आता काही. तू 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 सारखीच ठीक आहे, तू जशी आहे तशीच राह बुवा, ठीक आहे.